पिंपळनेर येथील रस्त्यालगत लक्ष्मी अॅग्रो इंडस्ट्रीज यांच्या शॉप मधून आठ ते दहा लाखांची नवी शेती उपयोगी चोरून नवीन दिलेट्यांनी साक्री हायवे हायवेलगत मे लक्ष्मी अॅग्रो इंडस्ट्रीज सामोडे या कंपनीचे मालक श्याम भदाणे सामोडे यांच्या मालकीचा शेती उपयोगी अवजारे बनवणाऱ्या कंपनी काल रात्री धाडसी चोरी केली यात त्यांचे शेती उपयोगी अवजारे त्यात तीन नागर दोन ट्रेलर दोन रोटवेटर तसेच दोन वेल्डिंग मशीन कलर मशीन तसेच इतर किरकोळ साहित्य म्हणजे सुमारे आठ ते दहा लाखांची चोरी झाली आहे साक्री तालुक्यासह पिंपळनेर सामोडे परिसरात अशा चोरीच्या घटना अनेकदा घडल्या आहेत पिंपळनेर सामोडे परिसरातच काही दिवसांपूर्वीच एका शेतकऱ्याचे तब्बल दहा ते बारा क्विंटल सोयाबीन चोरट्यांनी चोरून नेले तसेच काही शेतकऱ्यांच्या चाळीतून अक्षरशः कांद्याच्या गोन्यात चोरट्यांनी पळून दिले या संदर्भात सर्व शेतकऱ्यांनी पिंपळाने फिर्यात दिली आहे परंतु पोलिसांना अजूनही चोरट्यांना शोधण्यात यश आले नाही आमच्या इथे लक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीज इथे चोरी झालेली आहे आमच्या इथल्या बऱ्याचशा वस्तू चोरी झालेल्या आहेत इथे यात रोटर झाले त्यानंतर पलटी नागर चार पनी पाच पनी रेझर अशा प्रकारच्या भरपूर चोऱ्या आमच्या गावात याच्या आधीही झाल्या पण पोलिसांकडनं आम्हाला जे काही पेट्रोलियमसाठी सहकार्य भेटलं पाहिजे ते सहकार्य भेटत नाही आहे किंवा त्यांच्याकडनं तत्परताचा निकाल लागला पाहिजे असा निकाल आमच्याकडे लागत नाही आहे आज सगळ्या माणसांचे जर असेच प्रश्न असतील तर प्रश्न कोण सोडवणार आहे या ठिकाणी त्यासाठी पोलिसांना आमची एक विनंती आहे की तुम्ही आमचे प्रश्न जे आहे सोडवण्यासाठी तुमच्याकडनं ज्या यंत्रणेचा जसा प्रयत्न करता येईल तसा प्रयत्न करा आणि आमचे प्रयत् आमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा जसं माझ्या इथे आज कमीत कमी कालच्या रात्रीला सात ते आठ लाख रुपयाचं नुकसान झालं आहे नवीन रोटावेटर गेलेले आहेत पलटी नागर गेलेले आहेत वेल्डिंग मशीन घेऊन गेले आहेत या गुन्हेगारी प्रवृत्तीला आपण कधी आळा घालणार आहे आणि या अशा गुन्हेगारी प्रवृत्तीवर जर आपण आळा घातला नाही तर आपले किती नुकसान होतं याच्याकडं कोण विचार करणार आहे सर्वसामान्य माणूस प्रत्येक टायमाला पैसे जेव्हा एक एक रुपया गोळा करतो त्या टायमाला कसा गोळा करावा लागतो आमचा आम्हाला माहिती आम्ही इकडून तिकडून पैसे गोळा करून आमचे कामं करतो आहे आणि जर आमच्या प्रश्नांना प्र उत्तरं भेटले नाही किंवा आमच्या वस्तू जर आम्हाला भेटल्या नाही तर आम्ही जगायचं कसं धंदे कसे करायचे हा मोठा आम्हाला प्रश्न पडला आहे तर पोलिसांना आमची कळकळीची हीच हात जोडून विनंती आहे साहेब काही झालं तरी आमच्या गुन्हेगारांना शोधून आम्हाला न्याय द्यावा